रविवारी रायगडावरून ढगफुटीनंतर कोसळणाऱ्या धबधब्यांनी रौद्ररूप धारण केले होते. यादरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी गावातील एक तरुण मित्रांसह टकमक टोकाच्या खाली कोसळणाऱ्या धबधब्यावर पोहण्यास गेला असता पाण्याचा अंदाज न आल्याने तो वाहून गेला होता. यामुळे एकच खळबळ उडाली होती. मनोज खोपकर असे या तरुणाचे नाव आहे. या तरुणाचा मृतदेह आता चार दिवसानंतर सापडला असून शोधमोहीम थांबवण्यात आली आहे. रविवारी दिनांक सात जुलै रोजी दुपारनंतर किल्ले रायगड परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. पर्यटक रायगडावर गेले असतानाच मुख्य पायऱ्यांवरील काही भागात धबधब्यासारखे पाण्याचे लोंढे वाहू लागले. महादरवाज्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचे लोट येत होते. यामुळे पर्यटक मध्येच अडकले होते. पहिल्यांदाच अशा प्रकारे धबधबा सदृश्य पाणी रायगडाच्या महादरवाज्यातून कोसळत असल्याचे दिसून आले. शेवटी प्रशासनाच्या पुढाकाराने पर्यटकांची सुटका करण्यात आली होती. याच दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी गावातील मनोज खोपकर हा आपल्या मित्रांसह टकमक टोकाच्या खाली कोसळणाऱ्या धबधब्यावर पोहण्यास गेला असता पाण्याचा अंदाज न आल्याने तो वाहून गेला होता. तो मुंबईहून आपल्या मित्रांसह गावी आला होता. एनडीआरएफच्या पथकाकडून मनोज खोपकरचा शोध सुरू होता. चार दिवसानंतर त्याचा मृतदेह वाघेरी गाव हद्दीतील काळ नदी पात्रात आढळून आला. त्यामुळे शोधमोहीम आता थांबवण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Janoday करिता अमूलकुमार जैन, रायगड.